ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता मधुभाऊंनी इकडे खूप मोठा आकांतांडव घातलाय. सायलीला सुभेदारांनी घराबाहेर काढलंय आणि त्यामुळे चिडलेले मधुभाऊ आता इकडे पेटून उठलेत. इतकंच नाही तर मधुभाऊंनी या सगळ्यामध्ये आता खूप मोठा पुरावा, दोन पुरावे, एक डायरी आणि एक व्हिडिओ, हे सगळं प्रियाच्या विरोधातलं दिलेलं आहे आणि प्रियाचा गेम इथेच फसलाय. इतकंच तर मधुभाऊंनी पूर्णाजीच्या वयाची पण तमा न ठेवता माझ्या मुलीला या घराबाहेर काढलं ना, या सगळ्याचे तुम्हाला तळतळाट लागतील, कारण माझी मुलगी खरं सोनं आहे. या हे पुरावे ज्या वेळेला पाहाल तेव्हा कचाकड्याच्या हिऱ्याला इथे आणून त्यानंतर माझ्या मुलीला घराबाहेर काढल्याचा जो तुम्हाला पश्चाताप होणार आहे ना, पण मी माझ्या मुलीला या घराची पायरी चढू देणार नाही जोपर्यंत तिला सन्मानाने तुम्ही घेत नाही. असं म्हटल्यावरती इकडे आता कल्पनाच्या हातामध्ये डायरी लाग कल्पनाची रडून रडून विचित्र अवस्था झाली. ज्या सायलीवरती आपण इतका राग द्वेष ठेवला तीच सायली खरी होती आणि ज्या प्रियावरती विश्वास ठेवला ती खोटी हे समजल्यावरती कल्पनाच्या पायाखालची जमीन हादरली. असं मधुभाऊंनी काय पुरावे दिलेत, मधुभाऊंनी या सगळ्यामध्ये असं नक्की काय आणलेलं आहे आणि हे सगळं आणण्यासाठी मधुभाऊंनी नक्की कोणती घटना त्यांना ट्रिगर झाले, सगळं या व्हिडिओमध्ये पहा. आता अर्जुन सायलीला घरात न घेतल्यामुळे मधुभाऊ स्वतः खूप डिस्टर्ब होणार आहेत. इकडे अर्जुन सायलीला घरात न घेतल्यावरती कुसुम आणि चैतन्य हे दोघं जण अर्जुन सायलीला आता आपल्या घरी चालायला सांगतात. चैतन्याचं पण स्वतःचं घर असतं आणि कुसुम सांगते, नाही सायली, आधी एक काम कर, तू माझ्या घरी चल, त्यानंतर मग तू यांच्या घरी जा, मधुभाऊंचा आशीर्वाद सुद्धा घे. यावरती सायली म्हणते, पण कुसुमताई मी कुठच्या तोंडाने तिकडे येऊ, लग्न करून एकदा मी माहेर सोडलंय ना. कुसुम सांगते, आजची रात्र तुला माझ्यासोबत यावंच लागेल. मग आता सायली आणि अर्जुनचा नाईलाज होतो. अर्जुन सांगतो, जर का कुसुमताई इतकं सांगत आहेत तर आपण घरी जाऊया. सायली तशी खूपच उदास असते. तिला या सगळ्यामध्ये आता आपल्यासोबत जे काही घडलंय या सगळ्याचं खूप वाईट वाटत असतं आणि माझ्यामुळे अर्जुन सरांना आता हे सगळं भोगावं लागतं याचं जास्त वाईट वाटतं. आणि त्याच वेळी कुसुम सायलीला घरी घेऊन येते आणि मधुभाऊंना घडलेली घटना सांगते आणि त्यावेळेला अर्जुन सांगतो, मी सध्या चैतन्याच्या घरी आहे, कारण अजूनही मधुभाऊंचा माझ्यावरती राग असू शकतो आणि जर का आता या घराबाहेर आपण हे काढलेलं आहे आणि त्यामुळे जर का मधुभाऊंना राग आला तर त्यामुळे मी चैतन्याकडे जातोय आणि त्यानंतर मी चैतन्याच्या घरी सोय करून सायलीला हक्काने तुमच्या घरी न्यायला येईन. असं म्हटल्यावरती मग मात्र आता अर्जुन तिकडून निघून जातो. कुसुम सायलीला घेऊन घरी येते. सायलीला घेऊन घरी आल्यावरती मधुभाऊ म्हणतात, मी तुला म्हटलं होतं ना बाळा, जरी तुझं लग्न झालं तरी ती लोकं तुला काही अजिबात स्वीकार करणार नाहीत, पण एक काळजी करू नको, हा बाप तुझ्या पाठीशी आहे. यावरती आता इकडे मधुभाऊ सांगायला लागतात, त्या लोकांनी तुला झिडकारले ना, तू आता बघ मी त्या लोकांची काय अवस्था करतो ते. यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते कुस सायली बोलायला लागते, मधुभाऊ माझा त्या लोकांवरती राग नाहीये. पण त्यावरती मधुभाऊ सांगतात की तुझा त्यांच्यावरती राग नसला तरी माझा राग आहे. माझ्या सोन्यासारख्या मुलीला त्यांनी नाकारलंय आणि कचाकड्याच्या कचाकड्याच्या त्या मुलीला त्यांनी स्वीकार केला का? आता नाही, माझ्याकडे असं काही लागलंय ना बाळा की तू काळजीच करू नकोस. जाऊन त्या अन्नपूर्णा सुभेदार त्यांचे पहिले कान उपटणार आहे मी. असं म्हटल्यावरती मग मात्र सायली म्हणते, मधुभाऊ तुम्ही उगाच स्वतःला त्रागा करून घेऊ नका. मधुभाऊ म्हणतात, नाही, आता वेळ संपली. या लोकांना जी मी संधी दिली होती ना त्याची वेळ संपलेली आहे. तू बघ आता मी काय करतो. यावरती सायली मधुभाऊंना थांबवण्याचा प्रयत्न करते. मधुभाऊ तुम्ही डोक्यामध्ये राग घालून उगाचच आतताईपणा करू नका. असं म्हटल्यावरती मग मात्र मधुभाऊ सांगायला लागतात, नाही, आता काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी मी त्या लोकांना सोडणार नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच मधुभाऊ दोन पुरावे मधुभाऊंच्या इकडे असतात. ते मधुभाऊ पुरावे आणण्यासाठी निघतात आणि सायलीला ते म्हणतात, तू काळजी करू नकोस, मी कोणताही तिकडे जाऊन राडा करणार नाहीये. मी काही झालं तरी त्या लोकांना काहीही त्रास नाही देणार, पण त्या लोकांचे डोळे उघडणार. असं म्हटल्यावरती कुसुम म्हणते, सायली मधुभाऊंना माहिती आहे कुणाशी कसं बोलायचं कुणाशी कसं बोलायचं, तू उगाच स्वतःला त्रागा करून घेऊ नकोस. काही झालं तरी मधुभाऊ काहीही चुकीचं करणार. पेटून उठलेले मधुभाऊ डायरेक्ट सुभेदारांच्या घरी आलेले आहेत. सुभेदारांच्या घरी आल्यावरती अन्नपूर्णा मॅडम असा आता त्यांनी आवाज वाढवलाय. यावरती पूर्णाजी चिडते आणि तुम्ही इतके निर्लज्ज कधीपासून झालात की काही झालं तरी उठसूट आता इकडे येऊ नका, तुमची मुलगी इथे राहत नाही. यावरती मधुभाऊ सांगतात, मला माहिती माझी मुलगी इथे राहत नाही, कारण कारण तुम्ही तिला इथून हकलून लावलेलं आहे. पण तुम्हाला दोघींनाही डोळे उघडणारे म्हणजे ज्या कल्पना मॅडम आणि तुम्ही दोघीजणी मिळून माझ्या सायलीला आधी मात्र सून सून मुलगी असं म्हणून जे काही हे करत होतात ना त्या सगळ्यामध्ये तुमचा खोटारडेपणा समोर आलाय. यावरती कल्पना म्हणते, मधुभाऊ तोंड सांभाळा, काय बोलताय तुम्ही? मधुभाऊ म्हणतात, तोंड सांभाळायची गरज मला नाहीये कल्पना मॅडम, तुम्ही तोंड सांभाळून बोला. तुम्ही ज्या माझ्या मुलीला घराबाहेर काढलेत ना त्याच मुलीची सत्यकथा सांगायला मी इथे आलेलो आहे. कल्पना म्हणते, आम्हाला सगळी तिची थेरं कळलेत. यावरती मधुभाऊ म्हणतात, खबरदार, माझ्या मुलीबद्दल जर हे असं काही बोललात तर खबरदार. आणि ज्या सुनेला म्हणजे ज्या तुम्ही प्रिया इकडे आता मुलगी बनवून सून बनवणार होता त्या प्रियाची थेरं मी तुम्हाला सांगणार आहे. त्या प्रियानी आत्तापर्यंत काय काय केलं याचा कच्चा चिठ्ठा वाचणार. यावरती पूर्णाई सांगायला लागते, काय कच्चा चिठ्ठा वाचणार तुम्ही आमचा? यावरती मधुभाऊ सांग म्हणतात, सांगतो ना मी.
आता तुम्ही जे लग्न ज्या फार्म हाऊसवरती ठेवलं होतं ते फार्म हाऊस कुणाचं आहे तुम्हाला माहिती आहे? यावरती पूर्णाई म्हणते माझ्या तन्वीच्या मैत्रिणीचं. मधुभाऊ म्हणतात तेच सांगण्याचा मी प्रयत्न करतोय, तुमची तन्वीची मैत्रीण कोण आहे तुम्ही विचारलं? यावरती पूर्णाई म्हणते मला काही गरज वाटत नाहीये आणि तुम्ही तर या सगळ्यामध्ये पडूच नका, या सगळ्यामध्ये तुम्हाला पडण्याची काहीच गरज नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे पूर्णाईला मधुभाऊ सांगतात ती मैत्रीण आहे साक्षी. ही तीच मैत्रीण आहे ज्या मैत्रिणीच्या वडिलांनी तुमच्या मुलाला या केसमध्ये अडकवलं होतं. ही तीच मैत्रीण आहे ज्या मैत्रिणीने सायलीला किडनॅप केलं होतं. ही तीच मैत्रीण आहे ज्यांनी तुमच्या अन्नपूर्णा ट्रस्टवरती जो कोणी आहे ना विलास, त्या विलासचा तिथे काम करत होता असं दाखवण्यात आलेलं आहे. तुमच्या घराला बर्बाद करण्यासाठी जर कोण कारणीभूत असेल तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा हात आहे तो म्हणजे महिपत शिकरे आणि साक्षी शिकरे. आणि तीच मैत्रीण आहे तुमच्या या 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 होणाऱ्या सुनेची, तुम्ही जिला सून म्हणून आणणार होतात ना घरा, तिची तिची आता मैत्रीण आहे. तुम्ही हवे तर चौकशी करू शकता, कारण मी सगळी शहानिशा करून आलेलो आहे. बरं, इतकंच बोलून मला थांबायचं नाहीये. तुम्ही हिला शंभर नंबरी सोनं म्हणत माझ्या साऊ बाळाला या सगळ्यामधून आता तुम्ही घराबाहेर काढलं का? अर्जुनला घराबाहेर काढलं का? तर त्यांनी दोघांनी एकमेकांशी लग्न केलं, तुम्हाला ते मान्य नव्हतं. पण याच माझ्या सायलीने तुमच्या मुलाला प्रताप सुभेदार यांना ज्या वेळेला साक्षी शिकरेने अडकवलं ना तेव्हा बाहेर काढलं होतं. याच तुमच्या साक्षी शिकरेने तुमच्या नातवावरती जीवघेणा हल्ला करून त्याला किडनॅप करण्यात आलं ना तेव्हा त्याच माझ्या मुलीने वाचवलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या तुमच्या खोटारड्या ह्या खोटारड्या प्रियाने काय केलंय माहिती आहे? हिचे सगळे कारस्थानं तुम्हाला मी डायरी आणि एक आता व्हिडिओ देऊन जातोय. या सगळ्यामध्ये बघा, डायरी आणि व्हिडिओमध्ये या सगळ्यामध्ये आता तुम्हाला समजेल की नक्की काय घडलंय ते, हिने काय काय कारस्थानं केलेत. तुमच्या मुलाला मारण्यासाठी जे गुंड पाठवले होते ना, तुमचा मुलगा जनता चाळीतून मार खाऊन आला, तो सुद्धा या मुलीनेच पाठवला. पूर्णाई म्हणते तुमच्या या बोलण्यावरती आम्ही का विश्वास ठेवायचा? मग मात्र आता इकडे मधुभाऊ तो व्हिडिओ दाखवतात, ज्या व्हिडिओमध्ये प्रिया गुंडांना पैसे देत असते आणि ते तेच गुंड असतात ज्यांनी अर्जुनला मारलेलं असतं. त्यावरती आता मात्र इकडे प्रताप म्हणतो काय आहे हे तन्वी? प्रिया गडबडते. प्रिया म्हणते नाही, हे सगळं काहीतरी यांनी एडिट केलेलं आहे, माझा याच्याशी काय संबंध, मी हे सगळं का करेन? मधुभाऊ म्हणतात का करेन, कारण मी सांगतो, ज्या वेळेला आमच्या आश्रम डीलसाठी जेव्हा आमच्या आश्रमाची डील फायनल होत होती तेव्हा महिपत शिकरे आणि साक्षी शिकरे या दोन माणसं आमच्याकडे येत होती. ज्या वेळेला महिपत शिकरे आणि साक्षी शिकरे ही माणसं आमच्याकडे आली त्याच वेळेला ही त्यांना जाऊन भेटली, कारण ते हिला पैसे देत होते. हिनेच या प्रकरणामध्ये विलासच्या खुनाच्या प्रकरणामध्ये मला अडकवलं, कारण साक्षी शिकरेची ही साथीदार आहे आणि हिनेच हा सगळा कच्चा चिठ्ठा केलेला आहे. याच्यावरून तुम्हीच आता ओळखा की या सगळ्यामध्ये ही किती खोटारडी आहे आणि ही किती खरी आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र पूर्णाजी हादरते, काय बोलताय तुम्ही? मधुभाऊ म्हणतात कोणतीही गोष्ट मी खोटं बोलत नाहीये. हा घ्या साक्षी आणि हिचा व्हिडिओ वाद बघा, साक्षी आणि ही गप्पा मारती आहे, दिसतंय तुम्हाला? साक्षी जर हिची मैत्रीण नाहीये तर ही साक्षीसोबत का गप्पा मारतीये? तुम्हाला कळत असेल की या सगळ्यामध्ये जो काही प्रकार घडलाय ना हा सगळा प्रकार हिने घडवून आणलाय. अजून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही तुमची ही सांगत आहे ना ही तन्वी आहे तन्वी आहे, तर ज्या वेळेला मी इथे राहायला आलो होतो ना त्यावेळेला माझ्या लक्षात आलं नाही, पण त्यानंतर त्यानंतर नंतर मी घरी गेल्यानंतर साऊबाळाची नीट चौकशी केल्यावरती मला समजलं हा तुमच्या भिंतीवरचा फोटो आहे ना, हा भिंतीवरचा फोटो तो माझ्या साऊबाळाचा आहे, या मुलीचा नाहीये. मी इकडे फोटो घेऊन आलेलो आहे माझ्या साऊबाळाच्या लहानपणीचे, जेव्हा माझी साऊबाळ या सगळ्यामध्ये मला सापडली होती ना तेव्हाचे फोटो. मी इथे बरेच दिवस राहत होतो, ज्या वेळेला मी इथे राहत होतो त्यावेळेला माझ्या लक्षात आलं नाही, पण आत्ता आत्ता मी जेव्हा विचार करायला लागलो तेव्हा माझ्या बऱ्याचशा गोष्टी लक्षात आल्या. माझ्या लक्षात आलं होतं की हिने हिने या सगळ्यामध्ये खूप मोठा गेम करत माझ्या सायलीला या सगळ्यातून बाद करण्यासाठी स्वतः तन्वी म्हणून इथे आली. आणि आता प्रतिमा म्हणते काय बोलताय तुम्ही मधुभाऊ? यावरती मधुभाऊ म्हणतात कल्पना मॅडम मला या घरामध्ये तुम्ही एकट्याच सेन्सिबल वाटायचात, पण पण आत्ता तुम्ही जे काही वागलात ना माझ्या सायलीसोबत त्यामुळे तुमचा सेन्स कुठे गेलाय, तुमची सेन्सिबिलिटी कुठे गेले, मला खरंच काही कळत नाहीये. आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे की ही डायरी आणि हा फोटो बघा. असं म्हणत मधुभाऊंनी आत्तापर्यंत आश्रमातील सगळ्या असलेल्या लोकांच्या डायरीमधले ते फोटो, जे फोटो, त्यांचा बायोडाटा, त्यांची बर्थमार्क हे सगळं लिहिलेलं असतं, ते बघून कल्पना पुरती हादरते, कारण त्याच्यामध्ये सायलीच्या पुढे जो फोटो असतो तो फोटो असतो तो म्हणजे तन्वीचा, आणि प्रियाच्या पुढे असलेला फोटो हा पूर्णपणे वेगळा असतो. मग मात्र आता इकडे कल्पना सटपटते. कल्पनाला काहीच कळत नाही की आपण किती वेडेपणा करत होतो, काय करत होतो, या सगळ्यामध्ये किती मूर्खपणा आपण केला, तिला कळायलाच मार्ग नसतो. यावरती अस्मिता म्हणते हे काय, तन्वीचा फोटो आहे हा. मधुभाऊ म्हणतात तेच सांगतोय, ज्या वेळेला तुम्ही माझ्या साऊबाळाला घराबाहेर काढलं त्याच वेळेला मी ठरवलं होतं काहीही झालं तरी सुद्धा माझ्या साऊबाळाला मी न्याय मिळवून देणार आहे. माझं साऊबाळ या सगळ्यामध्ये आता कधीही कधीही हरणार नाहीये, कारण ती तुमची तन्वी आहे आणि तुम्ही आत्तापर्यंत जी कारस्थानं केलीत ना त्यानंतर तुम्ही बघा, तुम्ही आता विचार करा की या सगळ्यामध्ये तुम्हाला आता तुमच्या तन्वीसोबत असं वाटताना लाज नाही वाटली? आता तुम्ही विचार करत बसा. मी निघ. कल्पना तो फोटो बघतच बसते. पूर्णाई, जर का आपण सायलीवरती असा अन्याय केलाय तर खरंच आपण आपल्या तन्वीवरती अन्याय केलाय का? म्हणजे काय हे खरं काय खोटं मला तर काही कळत नाहीये. मग ही तन्वी खोटी आहे का? जर प्रियाचा हा फोटो आहे तर ही प्रिया मधुकर म्हणजे तन्वी नाहीये का? कल्पनाच्या डोक्यामध्ये एक न शंभर विचार घोळायला लाग. प्रताप म्हणायला लागतो, कल्पना ही डायरी आहे ना, ही डायरी आपण रविराजांकडे देऊया. रविराज या डायरीकडे म्हणजे आता रविराज ही डायरी बघेल आणि ती डायरी कितपत खरी आहे कितपत खोटी आहे या सगळ्याचा तो आढावा घेईल आणि त्यानंतरच मला असं वाटतंय की आपल्याला खरे खोटेपणाचा सगळा हे कच्चा चिठ्ठा कळेल. मला असं वाटतंय आपण ही डायरी कल्पनाकडे देऊया. आता ती डायरी आणि तो व्हिडिओ ते सगळं हे सगळं सगळं आता पाहिल्यावरती पूर्णाई म्हणते, तन्वी तन्वी म्हणजे आपली तन्वी हे असे गुंडबिंड पाठवू शकत नाही. कल्पना काहीतरी गडबड आहे. नालायक तन्वी, तू चालती हो. आता ही डायरी रविराजांकडे जाईल. रविराज ती डायरी पाहतील. ती डायरी पाहिल्यावरती मगच रविराज निर्णय घेतील की काय करायचं आहे ते. आता तुझं सगळं संपलेलं आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच डायरी दाखवून रविराजांना खऱ्या खोट्याचा जो काही कच्चा चिठ्ठा समोर येईल त्यात प्रियाचं सगळं सत्य उघडकीला येईल.